मंडळी, या ठिकाणी तुम्हाला डेली वेअर असेल किंवा पार्टी वेअर असेल, सर्व प्रकाराचे कलेक्शन देता अजमेरा फॅशन. जसं तुम्ही बॅक साईडला बघत आहात, पार्टी वेअर गाऊन म्हणजे प्री वेडिंग साठी असेल किंवा ज्यांचं पार्लर असेल त्यांच्यासाठी बेस्ट हा बिझनेस आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण लो प्राइस चे कलेक्शन बघणार आहेत, म्हणजे की लो प्राइसचे कलेक्शन जे म्हणजे पार्टी वेअर गाऊन आता लग्नाच्या सीझन मध्ये जास्त विक्री होणार आहे. चला आज काउंटर पर्सन सोबतच बोलूया, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. हॅलो दीक्षा, कशी आहेस?
हॅलो. खूप छान.
मला सांग, स्टार्टिंग प्राइस काय असणार आहे गाऊनची?
आपली 900 रुपये स्टार्टिंग प्राइस येऊन जाते गाऊनला.
अच्छा, गाऊनची स्टार्टिंग प्राइस 900 आहे. तर मला स्टार्टिंग प्राइस पासून दाखवशील का?
900. हो हो, ठीक आहे.
बिलकुल. तर या ठिकाणी होलसेल मध्ये मिळतं की एक एक पीस मिळतो?
इथे आपल्याकडे होलसेलमध्येच मिळतात पूर्ण.
अच्छा, होलसेल मध्येच मिळणार आहे का सर्व कम्प्लीट?
हां.
तर मंडळी तुम्ही चेक करू शकता, खूप सुंदर या ठिकाणी जे आहे पार्टी वेअर गाऊन चिनॉन मटेरियल असणार आहे.
हो. हे बघा, चिनॉनवर येऊन जाईल हे.
अच्छा, तर यामध्ये साइजेस काय असणार आहे?
साईज येऊन जाईल, क्वालिटी येऊन जाईल.
अच्छा, बिलकुल.
त्यानंतर कलर ऑप्शन्स पण मिळून जातात इथे.
आणि यामध्ये कसे म्हणजे की समजा एखादा सेट असेल, आता याचं 4 पीसचं सेट आहे, एखाद्या कस्टमरला एखादा कलर नाही आवडला तर कस्टमर घेऊ शकता?
नाही, असं काही नाही आहे.
हा,
जो सेट टू सेट आहे तो प्रॉपर घ्यावाच लागतो, कंपल्सरी असतात.
कंपल्सरी घ्यावंच लागेल. अच्छा अच्छा, मला नेक्स्ट कलेक्शन दाखवशील?
हो.
तर इथे भरपूर आहे मंडळी, तुम्ही चेक करू शकता.
हे बघा.
डिजिटल प्रिंट आहे बघा, डिजिटल प्रिंटच या दीक्षाने हे कलेक्शन काढलेलं आहे.
हा, आणि पूर्ण हँडवर्कवर काम केलेलं आहे.
ओके, हा,
टिश्यू सिल्कमध्ये हा फॅब्रिक येऊन जाईल याचा.
अच्छा अच्छा, बिलकुल. आपले महाराष्ट्रीयन लोकांना, बऱ्याच लोकांना येणं शक्य नाही होत, तर त्यांच्यासाठी काय असणार आहे?
हो, व्हिडिओ कॉल सुविधा दिलेली आहे आपल्याकडे. व्हिडिओ कॉलनुसार पण ते पर्चेसिंग करू शकतात.
अच्छा, ओके. समजा आता बऱ्याच महाराष्ट्रीयन लोकांना शंका असते की हे कलेक्शन बघितलं, ऍक्च्युली कसं होतं ना, बऱ्याच ठिकाणी हे कलेक्शन बघितलं पण त्यांना दुसरं कलेक्शन गेलं, तर असं काही इथे आहे का की?
हा, नाही, असं काही नाही आहे. बघा, आपल्याकडे काय आहे, बारकोड सिस्टम आहे पूर्ण, की हा बारकोड आहे, ह्याच्यावर जो डिझाईन यांनी घेतलेला आहे त्याच डिझाईनचा यामध्ये कोड राहील.
ओके, हा हा, बिलकुल, हा हा, अच्छा,
याच्याशिवाय त्यांना दुसरा कोणताही ऑप्शन मिळणार नाही. हा कोड टाकल्यानंतर हाच डिझाईन मिळेल त्यांना, हाच पॅटर्न जाईल.
बिलकुल, म्हणजे अच्छा अच्छा, बिलकुल, एकदम साधं आणि सोपं, एकदम छान त्यांनी पद्धत सांगितली आहे. म्हणजे यामध्ये जे बारकोड दिला आहे ना मंडळी, यामध्ये डिझाईन नंबर आहे, रेंज आहे, साईज आहे, म्हणजे एका छोट्याशा बारकोड मध्ये पूर्ण डिटेल्स येऊन जाते, म्हणून तुम्ही व्हिडिओ कॉलने बिनधास्त मागू शकता. नेक्स्ट आपण बघूया, खूप जबरदस्त कलेक्शन आहे हे पहा, ज्यामध्ये प्रॉपर मोतीचं काम आहे वाटतं ना, मोतीचं खूप सुंदर काम आहे.
खूप छान मोतीचं काम आहे. हो, मोतीचं काम आहे हँडवर्कवर.
हे बघा या पद्धतीने मंडळी खूप छान छान या ठिकाणी कलेक्शन आहे. जर तुम्हाला पर्चेसिंग करायचं असेल तसं मी स्क्रीनवर नंबर देतेच नेहमी, तर तुम्ही स्क्रीनवर नंबर जो चालतो त्यावर तुम्ही ऑर्डर कन्फर्म करा, कारण लग्नाच्या सीझन मध्ये हे सर्व कलेक्शन जास्तीत जास्त विकले जात असतात. आणि नेक्स्ट कलेक्शन तुम्ही चेक करू शकता, खूप सुंदर आहे, कलर पण छान.
हे बघा, स्टार जॉर्जेट फॅब्रिक आहे. हा,
ओके, आणि मेन तर म्हणजे गाऊन मध्ये कुठले कुठले कलेक्शन येतात, जे मटेरियल येतात?
मटेरियल जसं आपलं आहे, जॉर्जेट आहे, शिफॉन आहे, सिल्क आहे, ऑर्गेन्झा आहे, टिश्यू आहे.
हा हा, ओके, अच्छा अच्छा, अशा वेगवेगळ्या.
हा,
आता बऱ्याच लोकांना महाराष्ट्रीयन लोक येतात इथे, मग त्यांना कपड्याचं नॉलेज नसतं, तर तुम्ही सांगता त्यांना व्यवस्थित?
हो हो, ते आम्ही सर्व सांगतो. त्यानंतर त्यांना कितीला परचेस करून कितीला सेल करायचं आहे ते सुद्धा आम्ही इथे सांगतो.
वा, किती सुंदर गोष्ट आहे मंडळी. जर तुम्हाला माहिती नसेल की तुमच्या एरियामध्ये तुम्ही किती प्राइस मध्ये सेल करू शकता, ते तुम्हाला इथे आल्यानंतर काउंटर पर्सन सांगत असतं की तुम्ही हे प्रॉडक्ट किती मध्ये सेल करू शकता. हा तुमच्यासाठी प्लस पॉइंट आहे आणि खूप चांगली सुद्धा गोष्ट आहे. या ठिकाणी भरपूर कलेक्शन आहे, म्हणजे की तुम्हाला हेवी पाहिजे असेल तर तुम्ही हेवी सुद्धा घेऊ शकता. जसं दीक्षाने काढले, हे बघू शकता. याला पॅटर्न काय म्हटलं जाणार आहे तरी?
हा गाऊनचाच प्रकार येतो एक, बट हा 2 पीस सेट मध्ये येतो.
हा, ओके,
म्हणजे खाली प्लाझो दिलेला असतो आणि हा वरून गाऊन दिलेला असतो.
हा, गाऊन टाईप आहे बिलकुल.
या टाईप.
म्हणजे की प्लाझो विथ गाऊनचं कलेक्शन आहे मंडळी. खूप हेवी आहे. जर तुम्हाला प्री वेडिंग साठी हवं असेल किंवा लग्नामध्ये आपल्या बहिणीसाठी जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता, पण सिंगल नाही मिळत ना, सेट टू सेट घ्यायचं आहे मंडळी.
नाही, सिंगल नाही, सेट टू सेट घ्यावं लागतं.
जर तुम्ही डोक्यात ठेवा, जर तुम्हाला व्यवसाय करायचा असेल तर या ठिकाणी प्रॉपर गाईडनेस मिळते आणि बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला या ठिकाणी शिकायला मिळत असतात. तर दीक्षा, खूप सुंदर माहिती दिल्याबद्दल thank you so much.
Okay, thank you.
तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी पुन्हा तुझ्यासोबत डिस्कस करेल आणि आपल्या Marathi viewers लोकांसाठी काहीतरी नवीन कलेक्शन आणेल.
Okay.
तोपर्यंत तुम्ही मला कमेंट करा की तुमच्या मनात काय प्रश्न आहे, पुढचं कलेक्शन तुम्हाला काय घ्यायचं आहे. नक्कीच व्हिडिओ तर आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिण्याची अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.